मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला कमेंटमध्ये एक प्रश्न विचारत असतात की सर, पांढऱ्या माशीसाठी एखादं चांगलं कीटकनाशक सांगा. कारण मित्रांनो, जर आपल्या पिकावरती पांढऱ्या माशीचा जास्तीत जास्त जर प्रादुर्भाव जर झाला तर पूर्णपणे पानातला रस पांढरी माशी शोषून घेताना आपल्याला पाहायला मिळते. शोषून घेतल्यानंतर त्याच्यासोबतच पिकाच्या पानावरती एक चिकट द्रव सुद्धा सोडते. त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये जे काही प्रॉपर म्हणावं तसं पुरेपूर प्रमाणात अन्नद्रव्य तिथं तयार होत नाही आणि एकंदरीत आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त घट झालेली पाहायला मिळते. आणि एकंदरीत आपले शेतकरी मित्र भरपूर सारे कीटकनाशक आणून आपल्या पिकावरती फवारणी करत असतात, परंतु त्या औषधांचे पांढऱ्या माशीवरती तिथं रेजिस्टन्स तयार झालेला असतो आणि एकंदरीत पांढरी माशी तिथं नियंत्रित होत नाही आणि आपला तिथं खर्च वाया जात असतो. मित्रांनो, पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी टाटा रॅलीज कंपनीचं क्लास्टो या नावाचं एक नवीन कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये प्रायरीफ्युकॅनाझोल 20% WG हा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, पांढरी माशी त्याच्यासोबतच जे काही पांढरी माशीचे निम्स असतात तर ते सुद्धा पूर्णपणे कंट्रोल करते. मित्रांनो, ज्यावेळेस आपला कापूस पीक 55 ते 60 दिवसाचा असतो, ज्यावेळेस आपल्या कापसाच्या पानावरती 3 ते 4 पांढऱ्या माशी असतात, तर अशा टायमाला तुम्ही प्रति एकरासाठी क्लास्टो या कीटकनाशकाचा 200 ग्रॅम फवारणीमध्ये तिथं वापर करू शकता. मित्रांनो, हे नवीन कीटकनाशक आहे, नवीन माहिती आहे, इतर शेतकरी मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.